jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. आज आपण पाहणार आहोत की अशा कोणत्या कारणामुळं, अशा कोणत्या पापामुळं ज्यामुळं कलियुगातील सर्व स्त्रिया आहेत ना, त्या वेळेच्या पहिले विधवा होत असतात. पण का होतात ही एक वेळची गोष्ट आहे. गरुडदेव जेव्हा देवलोकामध्ये भटकत होते ना, तेव्हा त्यांनी पृथ्वीवर पाहिलं की एक नवविवाहित स्त्री आहे ना, आपल्या पतीच्या मृतदेहाजवळ बसून शोक करत आहे. आणि तेव्हा त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आला की ही तरुणी आहे ना, इतक्या लहान वयात विधवा का झाली आहे बरं? आता जेव्हा पक्षी राजा गरुडजींना या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी काहीही समजू शकलं नाही, तेव्हा ते थेट भगवान विष्णूंच्या भटकंतीचं ठिकाण असलेल्या वैकुंठ लोकांकडे गेले, जेथे भगवान विष्णू शेषनागाच्या पाठीवर माता लक्ष्मीसोबत विसावलेले होते. गरुडदेव स्वतः भगवान विष्णूंकडे जातात आणि त्यांनी भगवान विष्णूंना प्रणाम करतात. आता भगवान विष्णू म्हणाले, हे पक्ष्यांच्या राजा गरुडदेव, तुम्ही आज विष्णुधामामध्ये कोणत्या उद्देशाने आला आहात बरं? तेव्हा गरुडदेव म्हणतात, हे भगवान, माझ्या एका प्रश्नानं मला तुमच्याकडे ओढलं आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, पक्ष्यांच्या राजा गरुडदेव, तुमची इच्छा काय आहे बरं? तेव्हा गरुडदेव म्हणाले, हे भगवंत, आज मी देवांच्या दुनियेमध्ये फिरत असताना मला एक नवविवाहित स्त्री दिसली आणि तिचं काही वेळापूर्वी लग्न झालं होतं. ती आपल्या पतीजवळ बसून विलाप करत होती. त्या स्त्रीला पाहून माझ्या मनात एक शंका उत्पन्न झाली आहे, ही स्त्री विधवा का झाली? या स्त्रीनं असं कोणतं पाप केलं की ती लवकर विधवा झाली? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की हे पक्ष्यांच्या राजा गरुडदेव, तुम्ही हा प्रश्न बरोबर विचारला आहे. हे खरं आहे की काही स्त्रियांच्या नशिबी लवकर विधवा होणं लिहिलेलं असतं, पण यामागे स्त्रीचं पाप असतं का? या एका पापामुळं कलियुगातील सर्व स्त्रिया विधवा होतात आणि सर्व स्त्रियांच्या शरीराचा एक भागसुद्धा स्त्री विधवा होण्याचे संकेत देतो. हे सर्वात गुप्त सत्य सांगण्यापूर्वी भगवान विष्णू म्हणतात, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगत आहे, त्यात तुम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. भगवान विष्णू आता गरुड देवाला एक अतिशय सुंदर आणि पवित्र कथा सांगायला सुरुवात करतात.
म्हणतात की या कथेद्वारे संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण शिकवणी दिलेल्या आहेत. म्हणूनच तुम्ही कथा ही पूर्ण ऐका आणि जो मनुष्य या कथेला पूर्ण ऐकत नाही ना त्याला पाप लागत असतं आणि म्हणून शेवटपर्यंत नक्की कथा ऐका. भगवान विष्णू त्या कथेला सांगायला सुरुवात करतात. भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडदेव, एकेकाळी मध्य देशामध्ये एक खूप श्रीमंत शेठ राहत होता. त्या सेठला एक मुलगा आणि 3 मुली होत्या. पण त्या सेठनं तिन्ही मुलींचे लग्न एका चांगल्या आणि श्रीमंत कुटुंबामध्ये केलं आणि शेठच्या मधल्या मुलीला दुर्दैवाला सामोरे जावे लागलं होतं. ती सेठची मुलगी होती ना, ती लग्नानंतर काही वर्षांनी विधवा होते आणि तिच्या पतीच्या निधनानंतर ती अत्यंत दुःखात जीवन जगू लागली. त्या विधवा स्त्रीचं नाव मधू होतं आणि ती एक अतिशय सुंदर आणि सद्गुणी स्त्री होती. पण तिच्या नशिबामध्ये ना जे अशुभ होते ना ते तिच्यासोबत घडलं आणि मधूचा पती हा लोभीसुद्धा होता. त्यानं लग्नाच्या वेळी फक्त तिचं सुंदर रूप आणि तिच्या वडिलांची धनसंपत्ती बघितलेली होती, ज्या कारणामुळं त्याला लवकरच मरण आलं. कारण लहानपणापासूनच या मधूच्या शरीरावर विधवापणाच्या खुणा दिसत होत्या, परंतु त्याच्यावर कोणीच ध्यान दिलं नव्हतं. मधूच्या मागील जन्मी त्या केलेल्या कर्मामुळं तिला या जन्मामध्ये लहान वयामध्ये विधवा व्हावं लागलं. भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे गरुडदेव, आता मी तुम्हाला मधूच्या पूर्वजन्माची कथा सांगतो, आता ती लक्षपूर्वक ऐका. पूर्वीच्या जन्मामध्ये मधूचा जन्म एका ब्राह्मणाच्या घरी झाला होता आणि तिचं नाव रूपा होतं. रूपाचा जन्म होताच त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये भरपूर धनसंपत्ती आली होती आणि त्यामुळं तो ब्राह्मण खूप गर्विष्ठ झाला होता. त्या ब्राह्मणाला त्याची मुलगी रूपा होती ना ती खूप आवडत असे, कारण त्या ब्राह्मणाची मुलगी रूपा ही त्याची एकुलती एक मुलगी होती. शिवाय ती खूप सुंदरसुद्धा होती आणि तिच्या वडिलांच्या लाडानं ती पूर्ण बिघडून गेली होती. तिचे वडील तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असत आणि त्याशिवाय रूपाला तिच्या आयुष्यात कधीच काही कमी पडू दिलं नाही. रूपानं तिच्या जीवनामध्ये कधीच दुःख पाहिलं नव्हतं आणि ते तिच्या सुंदरतेवर खूप गर्व करायचे. हळूहळू रूपा तरुण झाल्यावर तिच्या वडिलांनी तिचं लग्न करण्याचा विचार केला, पण रूपाच्या वडिलांची एक अट होती.
की जो कोणी रूपाशी लग्न करेल ना तो तिच्या वडिलांच्या घरी राहील, म्हणजेच तो घर जावई म्हणून राहील. त्या ब्राह्मणानं आपल्या सर्व नातेवाईकांना हे सांगितल्यामुळं ही बातमी सर्वत्र पसरली आणि त्या ब्राह्मणाच्या घरी अनेक विद्वान आणि ज्ञानी पंडित रूपाच्या घरी तिला पाहण्यासाठी येत असत. पण त्या ब्राह्मणाच्या घरी आलेला एकही तरुण रूपाला आवडत नसे आणि अनेक विद्वान ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना घरातून हाकलून दिलं जात असे. त्यामुळं ते खूप दुःखी झाले आणि एके दिवशी एक अतिशय देखणा ब्राह्मण रूपाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येतो. त्या ब्राह्मणाला पाहून रूपा त्याच्यावर आकर्षित होते आणि ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, मी त्याच भिक्षू ब्राह्मणाशी लग्न करेल. हे ऐकून रूपाच्या वडिलांनी होकार दिला आणि त्या भिक्षू ब्राह्मणाला रूपाशी लग्न करण्यासाठी विचारलं. तेव्हा त्या ब्राह्मणाने सुद्धा होकार दिला आणि त्या ब्राह्मणाचं आणि रूपाचं लग्न करून दिलं. लग्नाच्या वेळी रूपा खूप आनंदीमध्ये होती, कारण तिला तिचा आवडीचा जोडीदार मिळाला होता. आणि लग्नानंतर काही दिवस रूपा आपल्या पतीसोबत खूप प्रेमाने राहू लागली होती आणि त्याची सेवासुद्धा करू लागली होती. पण काही दिवसांनी रूपाचं आपलं खरं रंग दाखवणं सुरू केलं. आता रूपा तिच्या नवऱ्याला एक नोकर म्हणून समजू लागली होती आणि आपल्या पतीच्या आज्ञेचं पालन करावं तर तीच तिच्या पतीला आज्ञा देऊ लागली होती. आता रूपा तिच्या पतीला त्याच्या नावाने हाक मारू लागली होती. रूपा एवढ्या कुटेर बुद्धीची झाली होती ना, ती आपल्या पतीचे पाय दाबावे तर तीच तिच्या पतीजवळून स्वतःचे पाय दाबून घेत असे. ती एक स्वार्थी स्त्री होती, जी आपल्या वडिलांशी वागायची ती आपल्या पतीसोबत अशीच वागू लागली. ती आपल्या पतीला न सांगता घराबाहेर पडायची. रूपा तिच्या पतीचं कोणतीही गोष्ट कधीच ऐकत नव्हती. ती तिच्या पतीच्या पहिले जेवण करत असे. ती तिच्या पतीसोबत कोणत्याही धार्मिक कामात कधीच बसत नसे आणि ती एकटीच तिच्या स्वतःच्या मौज मजेमध्ये मग्न असायची. त्या सुंदर ब्राह्मणानं जेव्हा आपल्या पत्नीशी अशी वागणूक पाहिली तेव्हा रूपाचा पती खूप दुःखी झाला आणि आपल्या पत्नीला समजावून देण्याचा खूप प्रयत्नसुद्धा केला, पण ती अजिबात ऐकत नव्हती. कोणत्याही स्त्रीनं तिच्या पतीशी असं वागू नये हे रूपाच्या आईनं तिला पटवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु रूपानं तिच्या आईचं कधीच ऐकलं नाही आणि ती जाणून बुजून दिवसरात्र आपल्या पतीचा अपमान करत असे, आपल्या पतीला शिवीगाळ करत असे, त्याच्या नावाने हाका मारत असे. ती दररोज अशा निंदनीय गोष्टी करायची.
रूपाचा पती आता तिच्याबद्दल खूप नाराज होता. मग एके दिवशी रूपाच्या पतीनं तिला सोडून जाण्याचा निर्णय घेतला. रूपाचा पती आता रूपाला न कळवता तिचं घर सोडून निघून गेला. तो त्याची पत्नी रूपाला सोडून तपश्चर्या करण्यासाठी जंगलामध्ये जातो. आता भगवान विष्णू म्हणतात की हे पक्षराज गरुड, कारण शास्त्र हे नेहमीच असं सांगत असतं की शहाण्याने त्याच्या दुष्ट आणि स्वार्थी पत्नीचा त्याग करावा, अन्यथा तुम्ही देखील तिने केलेल्या पापामध्ये भागीदार बनू शकता. आता रूपाचा पती जंगलात तपश्चर्या करू लागतो. येथेही रूपाईने तिच्या पतीला शोधण्याचा प्रयत्न केला नाही आणि मोठ्या आनंदानं तिच्या वडिलांच्या घरी राहायला लागली. रूपाच्या आईनं रूपाला खूप समजावून सांगितलं. तिने तिच्या पतीला घरी परत आणण्यासाठी विनंती करावी, परंतु रूपा तिच्या आईला कडवे शब्द म्हणाली की जाऊ दे त्याला, तसाही माझा भिकारी पती निरुपयोगी आहे. मी त्याच्याशी लग्न करून त्याच्यावर उपकारच केला होता, परंतु त्या मूर्खानं मला सोडूनच दिलं ना. अशा मूर्ख पतीसोबत राहिल्यापेक्षा चांगलं आहे की मी एकटीच राहील. तसे पण मी इतकी सुंदर आहे की कोणीही माझ्याशी लग्न करेल. रूपाचे असे शब्द ऐकून तिची आई देखील आता खूप दुःखी झाली होती. तर रूपाचा तो पती ध्यान करू लागला होता आणि तपश्चर्या करू लागला होता. सांसारिक बंधनातून मुक्त होऊन देवाची भक्ती करू लागला होता. आणि त्यानंतर काही दिवसांनी रूपाच्या वडिलांसोबत अशी अशुभ घटना घडली. रूपाचे वडील राजवाड्यात चोरी करताना तिच्या वडिलांना सैनिकाने पकडलं आणि राजाला याची माहिती देण्यात आली. त्यामुळं तो राजवाड्यातला राजा रूपाच्या वडिलांना खूप रागावला आणि त्यांची सर्व संपत्ती घेऊन त्याला तुरुंगामध्ये डोंबलं. आता सर्व काही गमावल्यामुळं रूपा खूप गरीब झाली होती. तिची आई आणि रूपा आता इतरांच्या घरी कामाला जाऊ लागली होती. आता रूपाचे वडील तुरुंगामध्ये होते म्हणून रूपा आणि तिच्या आईला सर्व कामे करावी लागत होती. पण रूपाला एकटेपण जाणवू लागला. घरात कोणीच पुरुष नव्हतं आणि त्यामुळं तिचं रक्षण करण्यासाठी कोणीही नव्हतं. आता रूपाला तिच्या नवऱ्याची आठवण येऊ लागली होती. पण रूपाचा पती जंगलात संन्याशी होऊन तपश्चर्येमध्ये गुंतला होता. आता जेव्हा रूपाचा एकटेपणा आत शिरू लागला तेव्हा तिला रात्री झोप येत नव्हती. एके दिवशी रूपा तिच्या पतीला शोधण्यासाठी जंगलामध्ये जाते.
परंतु रूपाला तिचा पती कुठेच सापडला नाही. त्यानंतर रूपा तिचा पती जिथे गेला होता ना त्या जंगलामध्ये गेली, परंतु तिचा पती तिला सापडलाच नाही. मग चालता चालता ती थकून जाते आणि तेव्हा ती एका ठिकाणी विश्रांतीसाठी बसते ना, मग अचानक त्याच ठिकाणी एक सिंह येतो आणि त्या रूपावर हल्ला करतो. त्या क्षणी रूपाचा जीव निघून गेला. मृत्यूनंतर दोन यमदूतांनी रूपाला यमलोकामध्ये ओढलं. यमलोकामध्ये पोचल्यानंतर जेव्हा रूपाला यमराजासमोर आणलं गेलं तेव्हा यमराजानं चित्रगुप्ताला रूपाच्या पापांचे आणि सद्गुणांचे मूल्यांकन करण्यास सांगितलं. जेव्हा चित्रगुप्ताने यमराजाला तिचे पाप आणि सद्गुण सांगितले तेव्हा यमराज म्हणाले की ही खूप पापी स्त्री आहे. तिने कधीही आपल्या पतीचा आदर केला नाही. तिने फक्त वारंवार आपल्या पतीचा अपमान केला आहे. ही स्त्री आहे ना आपल्या पतीला त्याच्या नावाने हाक मारत असते आणि ती आपल्या पतीला नोकरासारखी वागवत असते. अशा दुष्ट स्त्रीला नरकात पाठवलं पाहिजे. यमराज दूत बघा, यमराज त्या दूताला सांगून रूपाला नरकामध्ये टाकून देतो. अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगल्यानंतर रूपाने पूर्व जन्मात केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी रूपाचा पुनर्जन्म झाला. जे पाप रूपाने केलं होतं ना त्या पापामुळंच रूपाच्या शरीरावर विधवेचे लक्षणं दिसू लागली होती. आता भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडदेव, मी तुम्हाला त्या चिन्हांबद्दल सांगतो. ज्या महिलेच्या शरीरावर अशी चिन्हे दिसतात ना त्या अकाली विधवा होते. अशा स्त्रिया वैवाहिक सुखाचा आनंद घेतात. भगवान विष्णू म्हणतात की हे पक्षीराज गरुड, आता मी तुम्हाला एका विधवा महिलेच्या पायाची लक्षणं सांगतो. जर एखाद्या महिलेचा पायाचा अंगठा समोरून जर खूप मोठा किंवा गोळा असेल ना आणि तिची नखे वाकडी असतील आणि अंगठ्यावर नसा दिसत असतील ना तर ती विधवा होण्याची शक्यता असते. जर स्त्रीचे पाय खूप मोठे असतील तर तिला मृत्यूपर्यंत दुःख सोसावं लागेल. आणि जर स्त्रीचे पाय मांसहीन असतील तर ती तिच्या पतीचे भाग्य नष्ट करेल. जर एखाद्या महिलेच्या पायाचे अंगठ्यांचे बोट इतर बोटांच्या तुलनेमध्ये खूप लहान असेल ना तर ती एक अशी स्त्री आहे जी घरात त्रास देते आणि घरातील वातावरण असह्य करते.
जर स्त्रीच्या पायाचे मधले बोट खूप लांब असेल ना तर ती लग्नासाठी अयोग्य आहे. आता भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडदेव, या गुणांमुळे रूपा अकाली विधवा झाली. तिचा पती तिला सोडून गेला. प्रत्येक स्त्रीच्या विधवा होण्याचं कारण आहे ना ती भूतकाळातील कृत्य आहेत आणि ती विधवा म्हणून पात्र आहे जी तिच्या पतीचा अपमान करते, जे आपल्या पतीला त्याच्या नावाने हाक मारते आणि जेवणापूर्वीच जेवण करते, तर ती तिच्या वेळेपूर्वीच विधवा होईल. पतिव्रता स्त्री आहे ना ती कधीही आपल्या पतीचा अपमान करत नाही, त्याला कधीही नावाने हाक सुद्धा मारत नाही आणि नेहमी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहते आणि त्याच्या इच्छेचे पालनसुद्धा करते. ती स्त्री कधीही विकृत होत नाही आणि मृत्यूनंतर तिला माझे जग प्राप्त होतं. आता भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडदेव, स्त्री कोणत्या पापामुळं विधवा होते आता तुम्हाला कळलं असेल. आता आपण ही शास्त्राद्वारे कथा पाहिली की कोणत्या पापामुळं स्त्री जवानीमध्ये विधवा होत असते आणि त्या शरीरावर स्त्रीच्या कोणत्या अशा खुणा असतात की ती विधवा होण्याचे संकेत देत असतात. पण जर आजच्या कलियुगाचा जर विचार केला ना तर ही स्त्री आहे ना ती तिच्या चुकीमुळं विधवा होते का? अजिबात नाही. कारण ही स्त्री आहे ना लक्ष्मीचा अवतार आहे, कारण ती देवी आहे आणि ह्या देवीला कमी समजून चालणार नाही. कारण या स्त्रीमध्ये एवढी ताकद आणि शक्ती आहे ना, तिने विचार केला ना तर या जगावर राज्य ती करू शकते. पण तिने निश्चय करायला हवा, भक्ती मार्गामध्ये मन लावायला हवं. कारण का आता आपण इथे पाहिलं, इथे आपल्याला कधी कधी स्त्रीची चुकी दिसते, पण टाळी एका हाताने वाजत असते का? कधी कधी पतीसुद्धा वाईट असतो आणि स्त्रियांना त्राससुद्धा भोगावा लागत असतो. पण आत्ताच्या या कलियुगातली स्त्री आहे ना पहिल्यासारखी राहिलेली नाही, ती स्वतःच्या मर्जीनं स्वतः कमवायला लागली आहे. जरी तुमच्या जीवनामध्ये पतीचं जरी सुख नसेल ना तर अजिबात घाबरून जाऊ नका. निश्चय करा, दृढ शक्ती ठेवा, कारण ही मनाची शक्ती आहे ना ती तुम्हाला निरंतर जगण्याचं सहाय्य करेल. बघा, तुम्ही या मनामध्ये या भक्ती निर्माण करा आणि ही भक्ती आहे ना भगवंत तुम्हाला नक्कीच यश देईल. jay jay raghuvir samarth.